जिल्ह्यातील विधवा, परित्यक्त्या, निराधार महिलांना कोणत्या योजनेचा लाभ कसा घ्यावा, कागदपत्रांची पूर्तता कशी करावी हे ज्ञात करण्यासाठी शहरातील दिव्य_सदन सोशल सेंटरच्या संचालिका सिस्टर रोजली यांनी सर्व महिलांना सोबत घेऊन सर्व शासकीय कार्यालयाची वारी केली. यात मनपा कार्यालय, पोलीस आयुक्तालयासह तहसील अशा सर्व कार्यालयात दाखल होऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली. या दरम्यान उपजिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी अनिल कुमार भटकर यांनी सर्व महिलांना योग्य मार्गदर्शन केलेत. शहरातील वडाळी परिसरातील दिव्य_सदन सोशल सेंटर ही गेल्या अनेक वर्षांपासून गरीब युवती विद्यार्थ्यांसह परित्यक्त्या, निराधार आणि विधवा महिलांकरिता महत्त्वाचे कार्य करीत आहेत. पारधी समाजातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांकरिता अनेक योजना राबवित आहेत. आता या सेंटरच्या संचालिका सिस्टर रोजली यांनी शहरातील अनेक परित्यक्त्या, विधवा, निराधार महिलांना सर्व शासकीय कार्यालयात योजनेचे कामकाज कसे चालतात याची माहिती होण्यासाठी 17 मेला स्वतः चारचाकी वाहन भाड्याने करून सर्व कार्यालयाची वारी केली आहे. या दरम्यान मनपा कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालयासह तहसील कार्यालयात जाऊन येथील कामकाजांचा आढावा जाणून घेतला. amravati तहसील कार्यालयात दाखल होऊन येथील उपविभागीय अधिकारी तसेच उपजिल्हाधिकारी अनिल कुमार भटकर यांची भेट घेऊन संजय गांधी निराधार योजना, महिला बाल विकास योजना, घरकुल योजनेचा विस्तृत माहिती जाणून घेतली.
दिव्य_सदन सोशल सेंटरच्या माध्यमातून ज्या एकल महिला आहेत, विधवा आहेत आणि परित्यक्त्या आहेत, त्या महिलांकरिता एक विशेष मोहीम आज संस्थेच्या मार्फत राबवण्यात आली. त्यांचे जे संचालक आहेत, त्यांनी सगळ्या कार्यालयाची त्यांना माहिती व्हावी आणि कार्यालयाची माहिती असून त्या कार्यालयामार्फत कुठल्या योजना राबवल्या जातात, सगळे कार्यालय त्यांना माहिती व्हावी, या सगळ्यासाठी आज ही एक योजना या ठिकाणी राबवली. आणि आज दिवसभराचा त्यांचा दौरा आहे. त्यांनी स्वतंत्र वाहन केलं आणि स्वतंत्र वाहनात सगळ्या ठिकाणी ते आज फिरत आहेत. महानगरपालिका, CP office असेल, जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय या ठिकाणी ते फिरत आहेत आणि सगळ्या योजनांची माहिती घेत आहेत.
अनिल कुमार भटकर यांनी सुद्धा दिव्य_सदन सोशल सेंटरच्या कार्याचे कौतुक करून सर्व महिलांना विविध योजनेबाबत विस्तृत माहिती दिली.
ठीक आहे, नाही का? आता ठीक आहे, आता तुम्ही एकल महिला ह्या आहेत, परित्यक्त आहेत, विधवा आहेत, तर ज्या ज्या योजना आहेत त्या योजना तर भेटल्याच पाहिजे, नाही काय? तुमच्यासाठी संजय गांधी योजना आहे ना, मग संजय गांधी योजना सगळ्यांना लाभ मिळाला पाहिजे. जे मिळाल्या नसतील तर त्यांना आपल्याला देता येईल, देता येईल ना. <clears throat> म्हणून संजय गांधी योजनेचा पण लाभ मिळेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त काय होतं की आपला पाठपुरावा कमी पडते आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला माहितीच नसते काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, म्हणून या योजना समजून घ्यायच्या. आता जिथे तुम्ही गेले ना तिथून काय करायला पाहिजे होतं की कोणत्या योजनेसाठी काय पात्रता आहे, बरोबर आहे ना? जर संजय गांधी योजना आहे तर कोण पात्र लाभार्थी आहे त्यासाठी हे आपल्याला पहिले माहीत असलं पाहिजे. मग कोण पात्र आहेत, मग त्यामध्ये कोणते कोणते कागदपत्र आपल्याला अर्जासोबत लावायचे आहेत, अर्ज करावा लागेल ना, मग अर्जासोबत कोणते कागदपत्र आपण लावले पाहिजे ही माहिती आपण घेतली पाहिजे ते ज्या कार्यालयात गेला तर.